नमस्कार, आमच्या लाडक्या कस्टमरसाठी आम्ही घेऊन आलोय लग्न सराईसाठी प्लस बिझनेससाठी सुंदर असे नवीन ट्रेंडिंग कलेक्शन साड्या, तेही अगदी कमी रेट पासून. तर पहिली रेटची साडी असणार आहे आपली फक्त दोनशे चाळीस मध्ये. ही साडी तुम्हाला भेटणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये फक्त दोनशे चाळीस. तेही प्रिंटेड कलेक्शन मध्ये नवीन कलेक्शन आलेलं आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे ते फॅब्रिकही अप्रतिम असं असणार आहे आणि यामध्ये सिक्वेन्स वर्क दिलेला आहे बोथ साइड वर्क मध्ये आणि क्वालिटी सुद्धा ए वन असणार आहे. आणि ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे साडेतीनशे ते चारशे पर्यंत, आपल्याकडे फक्त भेटणार आहे दोनशे चाळीसच्या रेटमध्ये आणि अप्रतिम अशी त्याच्यावर डिजिटल प्रिंट साडी कलेक्शन असणार आहे आणि विथ ब्लाऊज तुम्हाला या सर्व साड्या दाखवणार आहे मी आज पूर्ण व्हिडिओमध्ये. सेम ब्लाऊज त्याच फॅब्रिकचं येऊन जाणार आहे या साडीमध्ये आणि याच्यामध्ये कलर बघितले तर येऊन जाणार आहे आपल्याला पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच भेटून जाणार आहे आपल्याला हा दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि असा हा सहावा कलर. असे टोटल सहा कलर तुम्हाला ह्या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोनशे चाळीस रुपये ह्या साडीची. नेक्स्ट आपण दोनशे चाळीसच्याच रेटमध्ये साडी बघणार आहोत. यामध्ये सुद्धा तुम्हाला फ्लावर डिझाईन वर्कच्या साड्या येणार आहे, कलर सुद्धा सुंदर असणार आहे आणि येऊन जाणार आहे यामध्ये फॅब्रिक सुद्धा ए वन प्लस यामध्ये ब्लाऊज सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. बोथ साइड तुम्हाला दिलेला आहे लेस वर्क आणि क्वालिटी ए वन असणार आहे. पूर्ण साडीची प्रिंटेड मध्ये नवीन कलेक्शन असणार आहे हे बघा. प्लस ह्याच फॅब्रिकचा भेटून जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर येऊन जाणार आहे, यानंतर याच्यामध्येच हा दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर. आणि ह्यामध्ये तुम्हाला अजून एक खासियत दिलेली आहे की यामध्ये गोल्डनचा वर्क सुद्धा या साडीमध्ये केलेलं दिसतं आहे. आणि ह्या साड्या ज्या लग्न सराईसाठी, देवाणघेवाणासाठी असतील, बेस्ट कलेक्शन आहे. दोनशे चाळीस मध्ये तुम्हाला कोणत्या शॉपमध्ये एवढ्या स्वस्त साड्या, त्याही ए वन क्वालिटीच्या साड्या बघायला भेटणारही नाही. आपल्याकडे मात्र भेटणार आहे दोनशे चाळीसच्या रेटमध्ये ह्या साड्या. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन बघायला घेणार आहोत सिल्कमध्ये. ही साडी असणार आहे बाटिक सिल्कची साडी असणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोनशे पन्नास रुपये ह्या साडीची. दोनशे पन्नास मध्ये तुम्हाला ही सुंदर अशी कलेक्शनची साडी भेटणार आहे. प्लस तुम्हाला यामध्ये दिलेला आहे हा बॉर्डर वर्क आणि सिल्कमध्ये असणार आहे, पूर्ण सिल्क साडी असणार आहे. हे बघा डिजिटल प्रिंट आहे, बाटिक सिल्कमध्ये ही साडी असणार आहे आणि ह्यावरचा ब्लाऊज सुद्धा तुम्हाला दिलेला आहे कॉन्ट्रास्ट शेड मध्ये ह्या टाईप मध्ये. हे बघा जेवढ्या साड्या मी दाखवते तेवढ्या साड्या तुम्हाला भेटणार आहे विथ ब्लाऊज सह. फक्त स्टार्टिंग प्राइस आपल्या साडींची दोनशे चाळीसच्या आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे मात्र दोनशे पन्नास रुपये. मार्केटमध्ये गेला तर ही साडी तुम्हाला साडेचारशे ते पाचशे पर्यंत भेटणार आहे, कारण की क्वालिटी सुद्धा ए वन आहे. एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुमच्यासाठी आजचं बेस्ट कलेक्शन लग्नासाठी असेल, बिझनेससाठी असतील, ज्या महिला घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही बेस्ट सुवर्ण संधी असणार आहे. आणि याच्यामध्ये आपण कलर बघून घेऊया मैत्रिणींनो. आणि अजून एक, जर याच्यामध्ये तुम्हाला टाइप्स, व्हेरायटीज, डिझाईन्स वेगळ्या पाहिजे आहेत तर ते सुद्धा आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये भेटून जाणार आहे. कलर आपल्याला हा तिसरा कलर येऊन जाणार आहे. याच्यामध्ये अजून तुम्हाला जसं सांगितलं डिझाईन्स मध्ये पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. प्लस डिझाईन मध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर असणार आहेत. हे बघा, एवढे सारे कलर्स ऑप्शन असणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोनशे पन्नास रुपये. आणि अजून एक की आम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्हाला ही साडी पाहिजे ह्याच रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे घरी बसल्या बसल्या. आणि जर तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायचं असेल तर आपलं शॉप आहे कल्याण भिवंडी रोड, तेही गोवे नाका, Pimpalghar, भारत पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूला शगुन टेक्स्टाईल मार्केट हे आपलं शॉप असणार आहे. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन साडी बघायला घेणार आहोत. ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे दोनशे साठ मध्ये. ही खूपच सिल्क साडी आहे, वेटलेस मध्ये ही नवीन आलेली आहे. काही साडीचा वेट नाहीये, फक्त वेटलेस असणार आहे साडी. फक्त दोनशे साठच्या, तेही प्रिंटेड मध्ये असणार आहे, फ्लावर डिझाईन प्रिंट वर्क असणार आहे विथ ब्लाऊज सहित. लाईट शेड मध्ये हे कलर असणार आहेत. हे बघा, ही पूर्ण साडी येऊन जाणार आहे लाईट शेड मध्ये. वाव, हा मैत्रिणींनो आपल्याला येऊन जाणार आहे हा पदर. पदरमध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन्स दिलेले आहे. प्लस तुम्हाला ब्लाऊज बघायचा असेल मैत्रिणींनो तर आपल्याकडे ब्लाऊज सुद्धा असणार आहे. ह्या पदर आणि ब्लाऊज सेम कलरचा असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे फ्लावर डिझाईन वर्कची साडी. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा पहिला कलर जो ऑरेंज लाईट शेड मध्ये असणार आहे, हा ब्लू शेड मध्ये असणार आहे, हा पिंक शेड मध्ये असणार आहे, हा व्हायलेट शेड मध्ये असणार आहे, हा येलो शेड मध्ये असणार आहे. असे भरपूर सारे आपल्याकडे कलर बघायला भेटणार आहेत. सुंदर अशा क्वालिटी व्हरायटी मध्ये वेटलेस मध्ये आपण बघितली, प्रिंटेड मध्ये दोनशे साठ रुपये रेट असणार आहे. आता नेक्स्ट साडी आपण बघायला घेणार आहोत, ती ही खूपच स्वस्त साडी असणार आहे. तर आतापर्यंत जेवढंही कलेक्शन बघितलं ते सगळ्यात बेस्ट होतं आणि याच्यानंतरचं कलेक्शन सुद्धा चांगलं असणार आहे. तर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत दोनशे साठच्या रेटमध्ये. ही असणार आहे बांधणी कलेक्शन मध्ये नवीन आलेली साडी. ह्यामध्ये दिलेला आहे तुम्हाला both side border design work plus lace work दिलेला आहे. पूर्ण बांधणीचा वर्क असणार आहे, डिझाईन असणार आहे खालच्या साईडला आणि सेम फॅब्रिक म्हणजेच वेटलेस सिल्क मध्ये असणार आहे, फुललेस बॉर्डर वर्क असणार आहे. पूर्ण साडी ए वन क्वालिटीची असणार आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ह्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे ह्यामध्ये. तर देवाणघेवाणासाठी, लग्न सराईसाठी बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हा पहिला कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, यानंतर हा तिसरा कलर. आणि जे आम्ही कलर्स दिलेले आहेत ते सुद्धा रिच लुक वाटणारे सर्व कलर्स आहेत. हे बघा, असे टोटल पाच कलर येणार आहेत. फक्त दोनशे साठच्या रेटमध्ये असणार आहे ही साडी. याच्यानंतर आपण नेक्स्ट कलेक्शन बघणार आहोत, ते सुद्धा दोनशे सत्तरच्याच रेटमध्ये असणार आहे. पूर्ण जो आजचा कलेक्शन आपण बघितलाय तो पूर्ण प्रिंटेडचं कलेक्शन आहे. रेट सुद्धा दोनशे चाळीस पासून स्टार्ट झालेली आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण ही आता साडी बघणार आहोत, ती मात्र भेटणार आहे तुम्हाला कितीला मैत्रिणींनो, दोनशे सत्तर मध्ये. हे बघा, वाव, ही तर बेस्ट कलेक्शन साडी आहे. याच्यानंतर पूर्ण तुम्ही बॉर्डर वर्क बघून घ्या, हा पदर येणार आहे आणि हा ब्लाऊज येणार आहे. फक्त प्राइस मात्र असणार आहे दोनशे सत्तर रुपये. दोनशे सत्तर मध्ये हल्ली काही येत नाही, दोनशे सत्तर मध्ये आपल्याकडे येणार फक्त एवढी सुंदर साडी. याच्यामध्ये आपण कलर बघितलेत, हा पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर येणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा तिसरा कलर. सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. तर लवकरात लवकर या. लग्नाची शॉपिंग असेल, बिझनेस तुम्हाला स्टार्ट करायचा असेल तर आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा, कारण की खूपच सुंदर साड्या आलेल्या आहेत अगदी कमी रेटमध्ये. याच्यानंतर आपण ही झाले दोनशे सत्तरची. याच्यामध्ये जर तुम्हाला दोनशे सत्तरच्याच रेटमध्ये बघायचे आहे, बट क्वालिटी व्हेरायटी दोन्ही वेगळ्या पाहिजे आहेत, डिझाईन वेगळी पाहिजे आहे, तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. हे बघा, वाव, ही मेहंदी कलर, फ्लावर डिझाईन बघून घ्या, अगदी सुंदर अशी फ्लावर डिझाईन वर्क दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये. वाव, वेटलेस साडी आहे, काही साडीचा वेट नाहीये. हा पदर येऊन जाणार आहे, त्याच्यानंतर ब्लाऊज सेम कलर मध्ये येऊन जाणार आहे. याच्यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघून घेऊया. कलर तर अप्रतिमच आलेले आहेत. याच्यापैकी हा मेहंदी कलर पहिला असणार आहे, हा वांगी कलर येऊन जाणार आहे तुम्हाला, हा डार्क ब्लू कलर येऊन जाणार आहे, याच्यानंतर हा येऊन जाणार आहे आपला पूर्ण चॉकलेटी कलर मध्ये, हा रेड कलर मध्ये येऊन जाणार आहे आणि हा कॉफी कलर मध्ये. असे टोटल सहा कलर भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो किती सांगितलेली, फक्त दोनशे सत्तर मध्ये. मार्केटमध्ये ह्या साड्या तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला ही साडी साडेतीनशे चारशे पर्यंत भेटणार आहे. आपल्या शगुनमध्ये आलात तर फक्त दोनशे सत्तर. जरी तुम्ही बिझनेस करायचं स्टार्ट केला, एका साडी मागे तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या शंभर दीडशे रुपये कमवू शकता. किंवा बिझनेस नसेल करायचं, तुम्हाला लग्न सराईसाठी पाहिजे तर लग्न सराईसाठी सुद्धा बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत दोनशे नव्वदच्या रेटमध्ये. ह्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे गोल्डन जरीचं वर्क, प्लस तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे अजून एक बॉर्डर डिझाईन वर्क. दोनशे नव्वदची ह्या साडीची रेट असणार आहे. पूर्ण साडी ओपन करून दाखवते. वाव, ही सुद्धा साडी सुंदरच आहे. हे बघा, नवीन आलेली फॅन आपल्या ब्रासो फॅब्रिक मध्ये असणार आहे ही साडी. याच्यानंतर याच्यामध्ये आपण ब्लाऊज बघितली तर ब्लाऊज येऊन जाणार आहे ह्यामध्ये. साडी सुद्धा ए वन क्वालिटी जी आहे ही जर वेअर केली तर एकदम व्यवस्थित अशी अंगाला बसणारी आहे. दोनशे नव्वद या साडीची रेट असणार आहे. त्यापैकी हा पहिला कलर येऊन जाणार आहे, हा दुसरा कलर येणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा आपल्याला तिसरा कलर. हा जो आपण पहिला कलर बघितला असतो हा चौथा कलर येणार आहे आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल येणार आहे सुंदर सुंदर पाच कलर. यामध्ये डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा भेटून जाणार आहे. आणि आपलं लास्ट कलेक्शन बाकी आहे, ती सुद्धा साडीची प्राइस असणार आहे तीनशे तीस रुपये असणार आहे. तीनशे तीस मध्ये तुम्हाला ही सुंदर अशी एकदम अप्रतिम अशी नवीन सॉफ्ट सिल्क मध्ये साडी भेटणार आहे. फॅब्रिक सुद्धा याचं सुंदर असणार आहे, सॉफ्ट असणार आहे एकदम मटेरियल. तीनशे तीस या साडीची रेट असणार आहे, बघून घ्या. नवीन आलेली आहे ही साडी आपला सध्या मार्केटमध्ये. यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला पूर्ण लेस वर्क. हे बघा, लेस वर्क येऊन जाणार आहे फुल लेस बॉर्डर मध्ये. ही येऊन जाणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडी येऊन जाणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा युनिक डिझाईन दिलेली आहे पूर्ण. त्यानंतर याच्यामध्येच तुम्हाला भेटणार आहे हा ब्लाऊज, तो सुद्धा युनिक डिझाईन मध्येच भेटणार आहे. तीनशे तीस या साडीची प्राइस आहे. मार्केटमध्ये ही साडी साडेचारशे पाचशे पर्यंत भेटणार आहे. शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये होलसेलमध्ये म्हणजेच मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तीनशे तीस, फक्त तीनशे तीस मध्ये एवढे सुंदर कलर. याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहिजे, डिझाईन पाहिजे ते सर्व भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला व्हिजिट करायला लागणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. एवढे सुंदर सहा कलर तीनशे तीस मध्ये भेटणार आहे अप्रतिम अशा नवीन ट्रेंडिंग कलेक्शन मध्ये. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं आपलं प्रिंटेडचं ते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा, कारण की स्टार्टिंग प्राइस फक्त दोनशे चाळीस पासून तेही ए वन क्वालिटीच्या साड्या दाखवलेल्या होत्या. खास लग्न सराईसाठी असेल, बिझनेससाठी असेल, हा पूर्ण व्हिडिओ बनवला होता. तर लवकरात लवकर या आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला नक्की व्हिजिट करा. ऑनलाईन ऑर्डर द्यायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे. आणि असेच भरभरून प्रेम देत राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.